पालकमंत्री पदाच्या वादावरून अजितदादांनी छगन भुजबळांना सुनावले कुणाचे किती आमदार किती आहेत हे विचारण्याचं कारण नसल्याचं सांगत अजितदादांनी भुजबळांना खडसावलंय तसेच पालकमंत्री पदाचा अंतिम निर्णय मुख्यमंत्र्यांचा असल्याचंही अजितदादांनी म्हटलंय दरम्यान नाशिकमध्ये राष्ट्रवादीचे सात आमदार आहेत त्यामुळे पालकमंत्री पदासाठी आग्रह धरावा असं भुजबळांनी म्हटलं होतं त्यावर बोलताना अजित पवारांनी भुजबळांचे कान टोचले नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी छगन भुजबळांनी गेल्या काही दिवसांपासून फिल्डिंग लावली आहे तर नाशिकच्या पालकमंत्री पदाचा वाद निर्माण झाला तेव्हा भुजबळ मंत्रिमंडळात नव्हते शिवाय पालकमंत्री पदाच्या रेसमध्येही नव्हते नाशिकच्या पालकमंत्री पदाचा मुद्दा शिवसेना आणि भाजपनं प्रतिष्ठेचा केला होता शिवसेनेचे दादा भुसे आणि भाजपचे गिरीश महाजन यांच्यात आणि त्यांच्या पक्षात रसिकेच होती नाही म्हणायला क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटेही स्पर्धेत होते पण त्यांच्या नावाचा फारसा विचार होत नव्हता भुजबळांना जसं मंत्रिपद मिळालं तसं त्यांनी पालकमंत्री पदासाठी फिल्डिंग लावायला सुरुवात केली पहिल्यांदा तर त्यांनी ध्वजारोहणासाठी लांबचं ठिकाण आहे म्हणून गोंदियाला जायला नकार दिला त्यानंतर आता थेट सात आमदार राष्ट्रवादीचे त्यामुळे पालकमंत्री पद राष्ट्रवादीला पाहिजे असं सांगून दावास ठोकला भुजबळांच्या दाव्याला विरोध करण्यासाठी शिवसेना आमदार सुहास कांदे समोर आले त्यांनी छगन भुजबळांच्या नावाला विरोध केला शिवाय राष्ट्रवादीच्या आमदारांचाही भुजबळांच्या नावाला विरोध असल्याचा दावा त्यांनी केला पालकमंत्री पदावर दावा ठोकणाऱ्या छगन भुजबळांना उपमुख्यमंत्री अजित पवारांनी कानपिचक्या दिल्या पालकमंत्रीपदी पदी कुणाला नेमायचं याचाच अधिकार मुख्यमंत्र्यांना आहे त्यामुळे छगन भुजबळांनी नाशिकमधील आमदारांसारख्या संख्या मोजू नये असा सल्ला अजित पवारांनी दिलाय नाशिकचा पालकमंत्री पद हा महायुतीत कळीचा मुद्दा झालाय नाशिकच्या महाकुंभाच्या पार्श्वभूमीवर महायुतीतल्या प्रत्येक पक्षाला नाशिकचा पालकमंत्री पद हवंय आता या पालकमंत्री पदाच्या लढाईत भुजबळांनी उडी घेतल्यानं हा तिढा आणखीनच वाढण्याची चिन्ह दिसू लागली आहेत त्यामुळे अजितदादांनी पुढाकार घेत भुजबळांचे कान टोचलेत